नांदगाव व्ही.जे हायस्कुल येथे विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळेतील बालवारकऱ्यांनी दिंडी केली उत्साहात साजरी. नांदगाव येथील व्हीजे हायस्कूल नांदगावमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं दिंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा केली होती. विठू माऊलीच्या अभंगावर ठेका धरत माऊली मंदिरात बालवारकऱ्यांनी व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी दिंडी उत्साहात साजरी केली. शाळेचे मुख्याध्यापक ठाकरे एल एस, उपमुख्याध्यापक खालकर, पर्यवेक्षक मिलिंद कायस्थ यांच्या टीमनी विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन केले. दुपार सत्रातही विद्यार्थी पालखीचे पूजन मुख्याध्यापक ठाकरे एल एन, उपमुख्याध्यापक खालकर खंडू, शिक्षक प्रतिनिधी नवसारे सुरेश मते सर, कायस्थ सर, गुलाब सर यांनी पालखीचे पूजन करून वारकरी समवेत दिंडी काढली. विठ्ठलाच्या आरतीनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दिंडी सोहळा नांदगाव शहरातून विठ्ठल मंदिर गांधी चौकातून दिंडीचा पायी मार्ग होता. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील कुमारी जाधव सोहम व कुमार व कुमार बोरसे वेदिका, इयत्ता पाचवी. दुपार सत्रात वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी विठ्ठल विठ्ठल नामाच्या गजरात विद्यार्थ्यांचा उत्साह अवर्णनीय होता. या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे कीर्तन, प्रवचन, समूह नृत्य, गोल रिंगण, वारकरी पाऊली इत्यादी विद्यार्थ्यांनी माऊली माऊलीचा गजर करत विठ्ठल नामाची शाळा भरवली. शाळेतच जणू पंढरी अवतरल्याचा अनुभव सर्व विद्यार्थ्यांना झाला. पांडुरंग पांडुरंग अभंग गात पावले खेळत आपला उत्साह द्विगुणीय केला. विठ्ठल भक्तीत कसे दंग होतात हे समूह नृत्याच्या माध्यमातून अतिशय सुंदररित्या दाखवले. कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन कार्यक्रमाचे प्रमुख देवरे सुनीता, दुपार सत्र सर्व शिक्षक सांस्कृतिक प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शन मुख्याध्यापक ठाकरे सर, उपमुख्याध्यापक खालकर, सर्व पर्यवेक्षक मिलिंद कायस्थ, सर्व शिक्षकांनी मिळून केले होते. वेशभूषा पालखी सोहळा आयोजन चव्हाण व्ही एस आहिरे प्राजक्ता आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आषाढी एकादशी निमित्तानं शुभेच्छा दिल्या व शाळेत हरिपाठ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news channel, Nandgaon.